हाय मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? खूप दिवसांनी आज ब्लॉग चालू केला, कारण इतके दिवस ब्लॉगच घेतला नाही आम्ही.
ते पण मी आठवण करून दिली.
हा, त्याच्यामुळं आज म्हणलं स्पेशल दिवाळीचं पुरणपोळी करते बघा ना जोशना.
हम्म.
इथं पुरणपोळी वगैरे करते. इकडं देवपूजा वगैरे बघा कशी केली.
दिवे लावले. अहो दिवा विजला जर लावा बरं ते तिथं.
देवा आत्ताच विजलाय.
लाईट कशी काय घालवली तुम्ही? किती छान लाईट होती.
इथं स्वामीची लाईट होती, जरा बिघडली, तिला नीट करायला पाहिजे उद्या.
तेल आहे का त्याच्यात?
आहे. इथं स्वामीला लाईट होती, जरा लाईट बिघडली, तिला नीट केलं पाहिजे उद्या.
एकदा ती व्यवस्थित पुसावं लागणार आहे.
उद्या भाऊबीज म्हणजे आता तुम्ही उद्या म्हणजे आजच बघणार, त्याच्यामुळं उद्या आमचे आज उद्या भाऊबीज.
तुम्हाला कोथिंबीर आणा म्हणून.
आणि आज उठण्याचा व्हिडिओ पण केलाय, तुम्हाला तो इंस्टाग्रामवरती बघायला भेटेल. स्टोरी सोडले फोटोची, स्टोरी स्टोरी सोडले फोटोची, तिथं इंस्टाग्रामला बघायला भेटेल तुम्हाला.
स्टोरी <laughs> अहो स्टोरी स्टोरी नाही.
तर पिल्या खाली गेलाय आणि फटाकड्या वाजवायला गेलाय तो खाली. तर आमचं इंस्टाग्रामचं पण चॅनल आहे काय,
हो हे मिरच्या आठवडाभर नव्हते, ताज्या राहिल्यात मिरच्या, है ना?
हां फ्रीजमध्ये जरा.
एक बी पिवळ्या नाही झाल्या.
आमचं इंस्टाग्रामचं पण चॅनल आहे बघा मित्रांनो, Arjun Bansode असं नाव टाकलं की येऊन जातं ते चॅनल.
चाकू कुठे गेला?
तर इथं चालू आहे हे भाजी बनवायचं, पापड
भात झालंय, पापड तळ. दोघाला किती लागतं एवढंच तळ.
आणि हे पापड तळले.
<laughs>
तर आम्ही हे पण केलंय बाहुलीचं हे, आता बघू उद्या. आणि पिल्याचा पण उठण्याचा व्हिडिओ केला, टाकला नाही अजून तो, बघू उद्या नंतर टाकतो. हे तर स्वामीची लाईट बंद पडली, तिला उद्या बघतो आता, संध्याकाळचा नाही बघत. हे बघा आमचं बाहेरचं डेकोरेशन केलेलं आहे बघा आम्ही सगळं. पिल्या खाली गेला, इथं तुळस आहे आपली. बघा पिल्यानं किल्ला केलाय बघा खाली, त्याच्या मॅमनं किल्ला केलाय. पण पिल्या मागं लागला की मला पण किल्ला करायचा. हे बघा पिल्या खाली खेळतोय. पिलो ए पिलो ए पिलो, पोरांसोबत खेळतोय बघा पिल्या खाली. वरीच येत नाही ते दिवसभर झालं.
अशी झाडं वगैरे ठेवलेत, मस्त दिसतं जरा दारापुढं आपल्या. मनी प्लांट लावलाय बघा इथं, मनी प्लांट लावलाय, पैसे येतील म्हणून.
अहो चकल्या खावा ना, बघा कशा झाल्या.
पैसे यायचं नावच नाही घरात. दिवाळीचे पैसे चालले, ते पैसे यायचं नावच नाही. हे बघा चकल्या केले बघा, मला खायला दिले.
चकल्या खायला दिलेत तुम्हाला मी.
छान झालेत, मऊ मऊ झाले छान.
कड
मऊ मऊ म्हणजे काय म्हणते त्याला, कुरकुरीत खुसखुस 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 झाले.
कडक अशा कुरकुरीत होत असते. काय बाबा. हो.
चला आता इथे पोळ्या वगैरे चालू आहेत.
हे बघा, हे नको म्हणत होते करायला पुरणपोळी, तरी पण मी करते ते. जर आपणच नाही खाल्ली तर पुढे ते लेकरं तर काय खाणार आहेत. सवय आपल्यापासून लागायला पाहिजे.
हो बरोबर आहे. आपण नाही केलं तर लेकरांना पुढं काय शिकवायचं?
मग
असं शिकवायचं का? म्हणून करून दाखवलं पाहिजे त्यांना पण.
आणि खायला पण असं नाही का देता आलं पाहिजे.
हम्म, खायला पण देता आलं पाहिजे, खायला पण शिकवलं पाहिजे, खाल्लं पण पाहिजे.
हो, मी भाजी कशात करू? ह्याच्यातच करू का?
असं तर कर. तर चला मित्रांनो, लय दिवसांना आपण ब्लॉग चालू केलाय, कारण करायची इच्छाच नाही. लोकांना आवडत नाही आपण ब्लॉग वगैरे करतो. लोकांना वाटतंय ह्यांना पैसे चालू झाले लगेच, त्याच्यामुळं हा चांगलं चालताना कोणालाच आवडत नसतं.
चांगलं चालताना कोणालाच आवडत.
चालतंय तर चालू द्यायचं ना, त्यांचं पण चालावं, आपलं पण चालावं जरा. तर बघा इथं चालू आहे तिकडं हे पोळ्या व्हायचं.
अहो तेलाचं पाकिट कुठे ठेवले?
तेलाचं पाकिट असतं ना तिथं. चला पोळ्यांना झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो अजून. आणि आपण काल लक्ष्मी पूजा पण केली आम्ही. थोडा शॉर्ट व्हिडिओ टाकतो लक्ष्मी पूजेचा थोडा मध्ये, कारण आम्ही व्हिडिओच केला नाही इतके दिवस. आता काहीतरी पंधरा वीस महिना महिना झाला असेल आम्ही व्हिडिओच टाकत नाही यूट्यूबला. शॉर्ट व्हिडिओ कधी तर टाकतो, तर बघूया थोडा टाकतो लक्ष्मी पूजेचा कसा केला आहे.
बघा पूजा वगैरे चुकली आहे का, कशी केली आहे, कमेंट मध्ये सांगा आम्हाला.
हा कमेंटमध्ये सांगा, कारण इंस्टाग्रामला आम्ही टाकलेलं आहे लक्ष्मी पूजेचं, कमेंट भरपूर आले. <laughs>
नाही चुक चुकल त्या काय काय गोष्टी आपण
हा आप आता सगळ्याच गोष्टी बरोबर येत नसतात, काहीतरी नॉर्मल चुकतच असतं त्याच्यामध्ये.
नाही हो. गावाकडं असं पूर्ण लक्ष्मीपूजन करत नाही ना, फक्त फराळीचं ठेवून पूजा करतात, झालं.
पण हो, माणूस जे काय करायला बघतं ना त्याच्यात सगळंच ॲक्युरेट बरोबर येईल असं नसतं. थोडंफार काय होणार त्याच्यामध्ये चुका राहत येतात, आणि त्या सांगितल्याशिवाय पण आपल्याला कळत नाहीत.
हा ते तर आहे. हा ना,
सांगितलं पण पाहिजे.
ते तर आहे.
चला तुम्हाला पोळ्या झाल्यानंतर दाखवतो अजून कशा झाले काय नाही.
अहो मला काहीतरी सांगायचं होतं, विसरले.
काय सांगायचं
काहीतरी सांगायचं होतं,
काय
विसरले. <laughs>
असं असतं इथं विसरली.
सरकतं का?
भरपूर गावाला डेकोरेशन वगैरे केलं. चला तुम्हाला दाखवतो पोळ्या झाल्यानंतर आता पोळ्या वगैरे कशा झाल्यात काय नाही. आकाश कंदील आणलाय बघा पिल्यानं खालून, गणून लावला होता तिथं एक एक्स्ट्रा झालता, ती झाडाखाली लावला होता, त्यानं पिल्यानं काढून आणलाय झाडाचा.
अहो उशीर झालता ना काढायला.
शिवाजी महाराजाचा आहे बघा आकाश कंदील.
हा आठवलं आठवलं.
हम्म काय आठवलं बघा तिला काय.
तुम्हाला व्हिडिओ का काढू वाटत नव्हता माहितीये का? मी नव्हते ना आठवडाभर, त्याच्यामुळं.
हम्म हम्म ही गेली होती तिकडं तिच्या आईकडं, मम्मीकडे गेली होती मम्मीकडं. चला दाखवतो तुम्हाला नंतर थोड्या वेळानंतर अजून कशा कशा झाल्या पोळ्या काय नाही. चला बाय बाय. नाही यायचं आहे अजून बघायला तुम्हाला.
जेवण करायचंय.
हां
मी लवकर आवरते ते, मला शूट करायचंय.
आम्हाला खाली जायचंय फटाकड्या वाजवताना शूट करायचं.
हो.
इंस्टाग्रामवर बघचाल तुम्ही, इंस्टाग्रामच्या पण आय डीला जाऊन बघा तुम्ही, Arjun Bansode
कोथिंबीर नाही ना आणली तुम्ही?
पाचशे चौसष्ट.
कोथिंबीर नाही ना आणली?
नाही आणली आणि ध्यानातच नाही माझ्या.
राहू दे.
चला तर मग भेटूया पोळ्यात झाल्यानंतर.